एमआयडीसी प्रशासनानं वाळूज औद्योगिक क्षेत्रातील सी सेक्टरमधील सुरू केलेल्या केमिकलयुक्त सांडपाणी साठवण टाकीच्या कामाला उद्योजक आणि पंढरपूरवासियांनी विरोध करून खोदकाम बंद पाडले. एमआयडीसीने वाळूज औद्योगिक क्षेत्रातील सी सेक्टरमधील भूखंड क्रमांक एकशे साठ शेजारील मोकळ्या जागेवरील छोटे मोठे झाडे तोडून सुरू केलेले भूमिगत टाकीचे काम या भागातील उद्योजक आणि पंढरपूरवासियांनी विरोध करून बुधवारी दुपारी बंद पाडले. यामुळे प्रशासनाने एमआयडीसी वाळूज पोलीस बोलावून याविषयीचा वाद मिटवला. या भागातील उद्योजक आणि पंढरपुरातील नागरिकांना पूर्वकल्पना न देता या ठिकाणी केमिकल कंपन्यांचे दूषित पाणी आणले जात आहे. त्यामुळे कामगार नागरिकांच्या आरोग्याला भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो. येथील वृक्षांची कत्तल करताना वन विभागाची कोणतीही परवानगी घेतलेली नाही. एमआयडीसीच्या नकाशावर ही जागा मोकळी दाखवलेली असतानाही उद्योजक आणि नागरिकांना त्रास देण्यासाठी एमआयडीसी प्रशासन जागेचा गैरवापर करत असल्याचा आरोप उद्योजक आणि नागरिकांमधून होत आहे.
एम I D C आज हे अनधिकृतपणे हे वृक्षतोड करत आहे इथं आणि खुली जागा जी की सर्वांच्या मालकीची, नुसती एम I D C त्याला या लोकांच्या परमिशनशिवाय बदलू शकत नाही, पण त्यांनी अनधिकृतपणे त्यात कुठं काय बदल केले आम्हाला माहीत नाही, पण ते आले आणि डायरेक्ट हे मोकळ्या जागेवर अतिक्रमण करायला लागले. आता हे एम I D C स्वतःहून हे खुल्या जागेवर अतिक्रमण करायला लागली. कमान दहा टक्के ओपन स्पेस हे पर्यावरणाच्या दृष्टीने आवश्यक आहे आणि जिथं एक लाख स्क्वेअर मीटरपेक्षा जास्त काम होतं त्यामध्ये तर यांचा नियम लागू होतो, प्रदूषण नियामक मंडळ किंवा पर्यावरण मंडळाचा, त्यांचं कुठे झाडं तोडण्याची यांच्याकडे परमिशन नसताना हे डायरेक्ट आम्ही टँकरनी पाणी घातलं मागं उन्हाळ्यामध्ये या झाडांना, ते झाडं हे तोडायला लागले. आणि दुसरी गोष्ट, इथं गावजवळ आहे, गावाजवळ सगळ्या एम I D सीचं म्हणजे इथून सात किलोमीटरवरचं पाणी ते इथं आणणार आणि त्या पाण्याचा इथं साठा करणार. साठा करून एम यांचं म्हणणं आहे की आम्ही इथं पंपिंग करून तिकडे नेऊ, पण ज्या दिवशी यांचे पंप बंद राहतील त्या दिवशी पाणी गावात घुसेल आमच्या.
एम I D सीने जो इथं प्रो प्रोजेक्ट वेस्ट केमिकलचा प्रोजेक्ट केलेला आहे आणि इथं स्टोरेज करायचे ठरवलं आहे, त्यामुळे एम I Pandharpur रहिवाशांना तसेच सी सेक्टरमधील उद्योजकांना, भूखंडधारकांना खूप त्रास सहन करावा लागेल आणि याचा दुर्गंधी खूप दोन दोन तीन तीन किलोमीटरपर्यंत जाणार आहे. त्यामुळे इथं जीवन असह्य होणार आहे, यांना फार मनस्ताप होणार आहे सर्व लोकांना.
इथं प्लांटेशन करून समतोल राखण्याचा प्रयत्न उद्योजकांनी केलेला आहे. तिथं केमिकल झोन आणून पूर्ण प्रदूषण वाढणार आहे. केमिकल झोन, केमिकल एरिया वेगळा आहे, त्याच्या शेजारच्या प्लॉटमध्ये करायला पाहिजे, पण आजूबाजूच्या इंडस्ट्रीवाल्याला पोल्युशनने त्रास होणार आहे आणि त्यांचे म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम निर्माण होत. इथे झाडे लोकांनी म्हणजे लावून पाणी टाकून मेहनत करून झाडे जगवलेले आहेत, मोठमोठे झाडे झालेले आहेत आणि ते झाडं तोडून इथं केमिकल झोन करणं म्हणजे ह्या प्लॉटवर विष टाकण्यासारखं आहे. तरी कृपया आपण हे म्हणजे कॅन्सल करावं.
तरी जे M I D C M I D सीच्या कार्यकर्त्यांनी इथं केमिकल झोन आणण्याचा प्रयत्न केला आहे तो गावासाठी आणि गावकऱ्यांसाठी अत्यंत धोकादायक आहे, कारण की त्यामुळे पुढे चालून फ्युचरमध्ये किंवा भविष्यात हे केमिकलयुक्त पाणी हे गावात येणार असून आणि ते सत सात किलोमीटर अंतरावर असलेले केमिकल पाणी या झोनमध्ये आणणार आहे. आणि हा त्यांचा प्रोजेक्ट गावकरी मंडळी तसेच कार्यकर्ते अडथळा म्हणजे यात अडथळा निर्माण करत आहे आणि हा प्रोजेक्ट इथं होऊ देणार नाही अशी गावकऱ्यांची आणि सगळ्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे.
वाळूज औद्योगिक क्षेत्राला रेड झोनमधून ग्रीन झोनमध्ये आणण्यासाठी एम I D C प्रशासन प्रयत्न करत आहे. मात्र यासाठी या सेक्टरमधील उद्योजकांकडून एम I D सीची अडवणूक केली जात असल्याचं एम I D सीचे सहाय्यक अभियंता बी एस दिपके यांनी ए I N न्यूजशी बोलताना सांगितलं.
टोटल आमचे के सेक्टर, एल सेक्टर आणि एम सेक्टर या ठिकाणचे संप बांधून पूर्ण झालेले आहेत. त्यांचं फिनिशिंगचं काम चालू आहे आणि तिकडच्या जवळजवळ अठरा किलोमीटरच्या वाहिन्या पण टाकून पूर्ण झालेल्या आहेत. ए बी सी डी सेक्टरमध्ये टोटल पाच किलोमीटर वाहिन्या आहेत आणि दोन संप आहेत. त्याच्यापैकी एका संपचं काम चालू आहे, जो की त्याच्या क्रॉम्प्टन ग्रीव्हच्या शेजारी आहे आणि दुसरा संप प्लॉट नंबर सी एकशे एकसष्टच्या शेजारी, जे की आज काम चालू होतं, ते उद्योजकांनी म्हणजे बंद करायला लावलं. हा ए बी सी डी सेक्टरमध्ये पंधरा मीटर बाय वीस मीटर या आकाराचा भूमिगत जलकुंभ बांधण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये जे काय उद्योजकांचं दूषित पाणी आहे ते गोळा गोळा केल्या जाईल तिथे आणि तिथून पंप करून प्रक्रिया करण्यासाठी जो वाळूज सी टी पी प्लांट उभारलेला आहे तिथे प्रक्रिया करण्यासाठी पंपिंगमार्फत पाठवणार आहे.
Twenty-nine seconds.